धामण होते, बिनविषारी आहेत, बिनविषारी आहेत म्हटलं. हम्म, काय नाही धोका त्यांच्यापासून. आणि मित्रांनो, मॅटिंग झाल्यावर असे साप जुळतात, लोकांना भीती वाटते, काय करायचं, भेट पण नाहीत ते, खेळत बसतेत मॅटिंगमध्ये. झालं खेळायला कुठं होते त्याच जागेला का इकडं आलते? तसे खेळत खेळत चाललेत व्हय.
दाबू नको, लय उशीर होणार.
लय उशीर होईल.
अरे सगळ्यांका साप साप म्हणत वर लागलेस लागा तू थोडा. सोम्या, तू खरं माणूस.
लय लांबडं आहे, लय लांबडं आहे.
ये इसकी बहन का
आम्ही आमच्यातलं एवढं पण लांब
ये मार भाई
भैया जवळ यायचं ना.
लांबडं आहे, लय लांब.
जवळ ए मैं नहीं जा रहा, आप ही जा भाई, जा. हम्म मुझे फर्क नहीं पड़
माझा हातच लांबडा आहे.
सिस्टम भाई.
धरतोच का येऊन भैया?
आ
अरे भैया.
सोम्या आहे की सोम्या धर.
हा. मी धरू मग चौद्याचा.
ये.
कॅमेरामॅन
हम्म,
मित्रांनो, जुळे धामण आहेत, जवळ एखादी दिसतोय का? दोन्हीही मॅचिंग मध्ये आहेत. असे मानवी व्यवस्थित साप आले त्याच्यावर कपडे टाकणे किंवा काय करणे फार चुकीचं आहे. मी त्यांना पकडलंय मित्रांनो, कॅमेराद्वारे तुम्हाला दाखवतोय. आणि ते खेळाले दोन्हीही आणि त्यांना धरलंय त्या. बघा ते दोन्हीही मी मित्रांनो हातात पकडलेले आहेत. हे साप काहीही करत नाहीयेत, फक्त माणसाच्या गैरसमजुती आहेत या सापाविषयी. आणि एवढं पकडलंय तरी पण ते खेळाले, लक्षात आलं, तल्लीन आहेत खेळण्यात. आणि कोणी अशा नाही फडी काढायला धामण आहे दिदी, ते फडी काही काढतात. आणि कोणी असे साप आले मानवी व्यवस्थित भिवू नका मित्रांनो. मी त्यांना हातामध्ये पकडलेला आहे, त्यांना व्यत्यय दिलेला आहे, दाखवण्याचा प्रयत्न केला की मानवी वस्ती आहे. आणि पकडा
फटी गई हो.
सापात टाकूया. मलाच द्या कापड डझन भर घेऊन, त्यांच्यावर टाकण्यापेक्षा मलाच द्या डझन भर, डझन भर का राहून देईल तिथं. तिथं
राहू द्या कशाला, सारखं दिसते तर.
चांगलं रक्षण करत्यात तुमचं हे साप.
करते ते.
मग काय आहे
काय करते तर रक्षण?
रक्षण म्हणजे हे साप तुम्हाला मदत करतेत ना उंदरं खाऊन ते. तो ठिकाणा ठिकाणा काय करणार आहेत हे साप? साधे साप आहेत.
नाही नाही बाई, मला भाव एवढं टाका त्याच्या अंगावर हो. असू दे तरी बी टाकावं, टाका त्याच्या अंगावर टाका.
लावा दोन्हीच्या तोंडावर घाला. हा घाला, तुम्हीच येऊन घाला की आजी, हे आजी
दिजा.
हा?
तुम्हीच येऊन घाला की या दोन्हींच्या.
अहो, मी पहिलंच बीपी शुगरचं पेशंट आहे हो दादा, काय
अरे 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 शुगरचं पेशंट काय नसतंय ते, गलत प्रेम आहे.
अगं ठीक दे की लवकर.
ए बुरट्या जा की पळ.
हे धरा मामा एक हातात, तिथं धरा हो.
ए पिले दे जा.
बंद केलास काय? ए दिदे ते ठीक घेऊन इकडे. काय झाडा झडती आणि हे दिलंय आणि फडक धर बाळा.
पळ पडलं, येडं का लागलं, येडं का लागलं?
साप हे अन्न साखळीतले महत्वाचे घटक आहेत, द्यायचं नाहीये.
ए, घट्ट ठीक
कसं उद्याचं भविष्य अवघड आहे.
घट्टच आहे हो ते, चांगलं आहे, ठीक आहे, चांगलं आहे.
हा
अगं मोठं पाहिजे व्हायचं.
हो, चांगलंच आहे.
हे काय चांगलं ते बारकं कुठे गेलं? ए ए छोट्या इकडे घे. हा मी साप धरायचं विहीर आहे. हा, ते धरा त्याच्यात मामा चावत नाहीये. खाली जरा ठीक त्या तोंडाला लावा, त्याच्यात जा म्हणाव. ती भारी झडती झाल्या. हा त्याच्यात त्याच्यात जा म्हणाव. ती धरा हातात, हातात नको बाबा न भैया मागं व्हिडिओ.
विचू क्या?
काय झडतीच झाल्या.
चावत नाही ते म्हणताना काय करते? घाबरू नको, घाबरू नको, ते तोंड धर. काय करत नाही ती.
तुम्ही जाता का?
करणाऱ्याला काय करत नाही तर आपल्याला काय करते?
ते गेला. थांबा, त्याला पण घालूया त्याच्या. अहो नाही चावत मामा, भिवू नका.
चावत नाही ते.
चाव म्हटलं तर चावत नाही. लाख रुपये देतो चावलं तर.
नाही चावत. मी मारते तर मला माहित आहे तर.
मारत्या
मी ढिली पडत नाही मारायला, नाग मारते. मग एवढी घाबरले पळत आलीच ते
नाग मार चावरतात.
वा जी वा.
ए व्हिडिओ आणि मित्रांनो,
ते शिकले आहे का?
नवा ह्याचा हिडीव केला का?
साप जरी जुळले असेल तर कोणी असा कपडा टाकण्याचा प्रकार करू नका.
ते ते कंटाळा.
याचा आणि त्याचा काही एक संबंध नाही. हे धामण साप येते, बिनविषारी येतात, मानवी वस्ती बसे. इथं नाग जे आहेत विषारी साप, ते असे साप असतील तर वाढत नाही. शेळकेवाडी हे फुरसे सापाचं गाव आहे आणि छान आणि सुंदर गाव आहे.
ए सुतळे कंटाळा.
या गावामध्ये बरेचसे साप वाचले.
मी का धरला?
ते आता माऊलींचे शुगर आहे म्हणून ते घेतले आणि त्यांच्या दारात मला उद्या यायचं आहे.
कंटाळा तिथं तिथं अडकवला
नाही त्यांना नसतं घेतलं, त्यांना त्रास दिला असता. आणि ह्या अंधश्रद्धा आहेत लोकांच्या, कोणी अशा अंधश्रद्धेंना बळी पडू नका.
तुमचीच आहे काय हो मामा तुम्ही?
हा कुचेच आहे,
मग तुमच्या मुलग्याने माझ्या नाग धरून नेलता बघा.
धरून नेलता काय?
हा, मुलगा होता.
बरं झालं तुम्ही मारला नाही साप. तुम्ही सरळच म्हणताय मारत्या ठोकत्या म्हटल्यावर बरं झालं.
मारलं दोन तीन मी पहिलं. आता परवा घरात शिरल्यावर मी न्याय लावला धरून.
हा, धरायचं मारायचं नाही कधी साप दिदी.
ते पहिलं मारलं होतं.
बारक्या येणं बांधा, व्यवस्थित बांधा भैया.
नीट बांध बघ, पळून जाईल.
आणि मित्रांनो, शेळकेवाडी गाव येतं जिल्हा परिषद शाळामध्ये मानवी वस्तीमध्ये हे खेळत असल्यामुळं लोक त्याला मारण्याची भीती असतात किंवा भीतीपोटी ते रेस्क्यू करून सर्पमित्राचं काम आहे त्याला सुरक्षित जाग्याला सोडणं. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. सापाचा अनुभव असल्याशिवाय कोणीही पकडू नका.
पोरान माझ्यातनं पकडलं.
जरी विषारी साप चावलं तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल साप वाचवा.
इधर
आणि मित्रांनो, ह्यो कॅमेरामॅन आहे, पूर्ण भेलेला आहे. आणि हे शेळकेवाडी गाव येतं. या मामांचं अभिनंदन, त्यांनी मला मदत केली सापाविषयी. तुमची गैरसमजूत निघली. खरंच साप धामण गरीब आहेत ना?
नाही
आहेत का, आहेत का नाही सांगा मामा? हां, वळ भ्या वळवळत ते भ्या वाटतंय, पण आहेत की नाही सांगा.
वळवळते ती घ्यावं.
इथं साप तुमच्या शेळकेवाडीत नागाला भ्या, नागापेक्षा सर्वाधिक विषारी साप आहे तो. फुरसे इतभर आहे आणि तिरका चालतोय, त्याच्यापासून धोका आहे. आणि मामांचं शतश अभिनंदन. हा लहान लहान साप. आणि आजी, तुम्हाला माझी रिक्वेस्ट, कधीही सापाला मारायचं नाही.
आता नाही मारत भाऊ, माळकरी माणूस आहे मी.
हा, मी पण माळकरीच आहे बघा.
आता नाही मारत.
तुमची कुठली वास्कर दादाची आहे का?
नाही, माझी पांढरं
पांडुरंगात तिथं को कुणाचे?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वास्कर वास्कर.
वास्कर दादांचे. तुमचं माझं गुरु एक आहेत, आम्ही वाचवतोय, तुम्ही पण साप वाचवा.
नाही, आता नाही मी.
हां.